कंसानं वसुदेवानं इथून बाहेर जाऊ नये म्हणून बेड्या घातल्या होत्या, काळ कोठडीत ठेवलं होतं. काय थोड्या दिवसाची काळ कोठडी होती का महाराज? भगवंताला प्रगट होण्याच्या आधीपासून त्या ठिकाणी महाराज म्हणजे त्या वसुदेवाच्या लग्नापासून काळ कोठडीत होते, त्याच्यावर हे आठवं लेकरू आहे. एवढे दिवस त्या ठिकाणी सात आठ वर्ष तर आत्ताच गेले आणि याच्यानंतरही पुन्हा भगवान अकरा वर्षाचं होईपर्यंत म्हणजे वीस एकवीस वर्षाचा बंदिवास त्या ठिकाणी वसुदेवाला सहन करावा लागला. ब वसुदेवाच्या पायातलं बंधन त्या ठिकाणी निघालं. हा भगवंताला उचलल्याबरोबर का बरं असंच आहे महाराज, भगवान म्हणजे बोध, भगवान म्हणजे ज्ञान. जेव्हा आपल्या हृदयामध्ये त्या ठिकाणी स्वरूपाचा बोध प्राप्त होतो तेव्हा त्या ठिकाणी जन्म मृत्यूची सगळी बंधनं त्या ठिकाणी तुटून जात असतात महाराज. भगवंताच्या स्पर्शानंच बंधनं तुटत असतात, दुसरं कशानंही ते बंधन तुटू शकत नाही. भगवान प्रगट झाले रे झाले की जन्म मृत्यूची बंधनं संपून गेली म्हणून समजा. असं त्या ठिकाणी भगवान प्रगट झाला, उचलला, रस्त्यानं जाऊ लागले. द्वारपाल झोपी गेले होते, दरवाजे आपोआप उघडले होते. बाहेर गेल्यानंतर एक टोपली जवळ आली, टोपलीत देवाला घातलं, डोक्यावर घेतलं, रस्त्यानं चालू लागले. थोडा थोडा पाऊस येऊ लागला. आता काय करावं, भगवान भिजू नये म्हणून वरतून फण धरला शेष नारायणानं आणि आता त्या ठिकाणी चालू लागले. यमुना नदीमध्ये प्रवेश त्या ठिकाणी केला, यमुनेला पूर येऊ लागला. बघा ना तुम्ही, स्वतःच्या लेकराला वाचवण्याकरिता बापाच्या अंतकरणामध्ये केवढा अट्टहास आहे. हा आईचा पण अट्टहास त्या ठिकाणी झाला महाराज. हा आता हातामध्ये भगवंताला घेतलं देवकीनं ज्या वेळेला छोटं झाल्यानंतर हृदयाला लावलं, पण आता काय करावं, हे जर कंसाला कळालं मला मुलगा झाला तर ती सांगू लागली, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, जणी कंसाशी कळेल माझ्या बाळाशी मारील, घाई घाई लपवा, हे आईचं अंतकरण आहे, माझ्या बाळाला वाचवा. म्हणून वसुदेवजी महाराज घेऊन निघाले. हा पण पाण्यामध्ये प्रवेश करतात. हा आपल्या नदीचं नाव आहे मेंढका. काय नाव आहे तिचं? मेंढका. पण ते मेंढका म्हणायचं नाही म्हणून माझ्या मनानेच मी तिला मेनका म्हणतो. मेनका, मेनका अप्सरेचं नाव होतं. कशाला तिला तरी बिचारायला मेंढका करून टाकायचं का बरं, तिच्या जास्त बेंडकुळ्यात डराव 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 कार्यक्रम चालू असतो म्हणून ती मेंढका. अशी साधी नदी आहे महाराज. हिला जर पाणी असलं तर माणूस भेद भेद प्रवेश करतो. आता पाण्याचा तपासच नाही तर कुठे व्हायचंय. पण एवढी मोठी यमुना, या यमुनेमध्ये त्या ठिकाणी महाराज प्रवेश केला आणि न भीता प्रवेश केला, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रवेश केला. का? बाळावर असणारं प्रेम, माझं बाळ वाचलं पाहिजे, गाय गाय त्याला पलीकडे न्यायचंय. हेच बापाचं अंतकरण आहे महाराज, की त्या ठिकाणी आपल्या बाळाकरिता बाप काहीही करायला तयार होतो. आई जशी त्या ठिकाणी त्याचे सगळे गुन्हे पोटात घालते, त्याच्यावर मायेचा हात फिरवते, तसा बाप सुद्धा प्रेमाने त्याच्या पाठीवर हात फिरवतो आणि त्याचा आधारस्तंभ होऊन त्या ठिकाणी उभा राहतो. बाळाचा सांभाळ बाप करत असतो म्हणून तो त्या ठिकाणी घेऊन निघाला. हा रस्ता त्या ठिकाणी मिळावा, यमुनेला पूर येऊ लागला ना महाराज, एवढा पूर आला, घोट्याचं पाणी गुडघ्याला, गुडघ्याचं कमरेला, कमरेचं छातीला वसुदेवाच्या लागू लागलं. आता गळ्याला पाणी लागलं, नाकातोंडात पाणी जातं की काय भगवंताला कळालं. भगवान विचार करू लागले, एवढा पूर हिला कशामुळे आला असावा.
विचार करतात, लक्षात आलं ही जी यमुना आहे ना ही काय सामान्य नाही, ही त्या ठिकाणी भगवंताची पत्नी विरजा आहे जी गोलोकधामामध्ये त्या ठिकाणी वास्तव्य करत होती. भगवंताला दोन पत्नी आहेत गोलोकधामात, एक राधाराणी आणि एक विरजा. या विरजेला राधाराणीचा शाप आपण सतत ऐकतात, त्याच्यामुळे विस्तार सांगत नाही. शाप प्राप्त झाला होता की तुला सरिता व्हावं लागेल, तुला नदी व्हावं लागेल, म्हणून तीच सूर्यनारायणाच्या घरी यमी नावानं जन्माला आली होती. भगवंताकडे गेली, देवा माझ्याशी लग्न करा. भगवान म्हणले मी द्वापार युगात तुझ्याशी लग्न करीन, तू तपश्चर्या कर. म्हणून तिने हिमशिखरावर तपश्चर्या केली, तिच्या शरीरापासून नदी झाली, त्याचं नाव यमुना. ती यमुना वाहत होती महाराज, आणि त्या यमुनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला भगवंताची पत्नी. तिनं विचार केला आपला मालक आला. काल आपण पाहिलं ना भगवंताच्या प्राकट्यानं कोणाकोणाला आनंद झाला, दिशांना आनंद झाला, हा कालाला आनंद झाला, वायुदेवतेला आनंद झाला, हा नद्यांना आनंद झाला, या सर्वांना पंचमहाभूत त्या ठिकाणी आनंदित झाले आणि सर्वजण त्या ठिकाणी नटले महाराज. का बरं नटले असतील माहिती आहे? असं आहे, भगवंताचं प्राकट्य जेव्हा जेव्हा होतं तेव्हा त्याच्या आधी त्या ठिकाणी प्रकृती अवतीर्ण होत असते. प्रकृती ती त्याची मूळ प्रकृती, त्याची आल्हादिनी शक्ती, योगी ज्याला जिला कुंडलिनी म्हणतात, ज्ञानीपुरुष जिला चैतन्य शक्ती म्हणतात आणि भक्त तिला आल्हादिनी शक्ती म्हणतात. अशी ती शक्ती आहे भगवंताची, ती आधी येत असते आणि मग परमात्मा येत असतो. म्हणून ही संपूर्ण सृष्टी एवढी मंगलमय का झाली याचं कारण त्या ठिकाणी तिने एवढा शृंगार धारण केला का केला याचं कारण त्या ठिकाणी आधी शक्ती अवतीर्ण झाली, भगवती राधाराणी. बरसाना नावाचं गाव आहे ना बरसाना, आपण गेलो होतो ना वृंदावनला, हा सर्वांना माहिती आहे बरसाना. या बरसाण्यामध्ये त्या ठिकाणी महाराज वृषभानू नावाचा एक गोप राहतो, त्याच्या पत्नीचं नाव आहे श्रीकीर्तिदा देवी. या वृषभानूला त्या ठिकाणी एका कमळाच्या फुलामध्ये एक सुंदर असणारी त्या ठिकाणी कन्या प्राप्त झाली यमुनेच्या. बऱ्याच काळापर्यंत त्यांना संतती नव्हती, म्हणून त्या ठिकाणी स्नानाकरिता गेलेला असताना कमळामध्ये एक त्या ठिकाणी कन्या सापडली. ती कन्या त्या ठिकाणी घरी आणली. ती त्या ठिकाणी इतकी तेजस्वी आहे जणू भगवंताच्या भक्तीची धारा असावी, म्हणून धारा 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 म्हणता म्हणता तिचं नावच झालं राधा. राधा धारा, राधा भगवंताच्या प्रेमाची जी धारा तिलाच म्हणावं राधा. अशी त्या ठिकाणी असणारी राधा ती आधी अवतीर्ण झाली आणि मग ती प्रगट झाल्यानंतर तिने संपूर्ण सृष्टीला त्या ठिकाणी आल्हादित करून टाकलं. आल्हाद म्हणजे आनंद, आल्हादिनी शक्ती, सर्वत्र त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं ना. मग दिशांना कालाला आनंद झाला, तसं जलदेवतेला आनंद झाला, म्हणून यमुनेला आनंद झाला. हा एक त्या ठिकाणी प्रकार सांगता येईल. आणखी वर्णन करून सांगतात, ही यमुना त्या ठिकाणी आपल्या पतीच्या चरणाचा स्पर्श करण्याकरिता उतावळी झाली होती, उतावीळ झाली होती, म्हणून तिला पूर येत होता. मग आता काय करावं, भगवंतानं ओळखलं आणि भगवंतानं त्या ठिकाणी महाराज आपल्या पायाचा जो अंगठा आहे ना तो त्या टोपलीतून बाहेर काढला पाय आणि सहजच त्या ठिकाणी महाराज यमुनेला स्पर्श केला. महाराज पूरच आलेला अचाट त्यासी लाविला अंगुष्ट, अंगुष्ट लावल्याबरोबर म्हणजे पायाचा अंगठा लावल्याबरोबर यमुना दुभंगली.
दोन ठिकाणी झाली, रस्ता तिनं दिलेला आहे आणि तिनं त्या वसुदेवानं त्या ठिकाणी चालायला सुरुवात केली. का बरं रस्ता दिला असेल? याचं कारण एवढंच आहे की यमुनेनं आपलं स्वतःचं हृदय भगवंताच्या समोर प्रगट करून सांगितलं. आपण त्या ठिकाणी अनेक प्रकारे भागवतातल्या कथा पाहतो. ह्या कथांमध्ये त्या ठिकाणी वैशिष्ट्य असं आहे की अनेक साधू संतांनी अनेक प्रकारचे भाव त्याच्यामध्ये प्रगट केलेले आहेत. जसं त्या ठिकाणी महाराज वल्लभाचार्यांनी आचार्यांनी त्या ठिकाणी भागवतावर टीका लिहिली. त्यानंतर त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी साधू संतांनी टीका लिहिल्या. ही टीका म्हणजे भाष्य. हे सगळेचे सगळे आपण त्या ठिकाणी भाष्य पाहू शकतो. श्रीधरी टीका, श्रीधर स्वामी त्यांनी भागवतावर लिहिलेली टीका म्हणजे भाष्य. टीका म्हणजे निंदा नाही बरं, नाही तर उगाच त्या ठिकाणी शके बाराशे बारोत्तरे असं असं ज्ञानोबा नाथ महाराज त्याच्यानंतर सांगतात.
तै टीका केली तै टीका केली ज्ञानेश्वरी.
ते टीका केली ज्ञानेश्वरी, हा आदरे लेखको झाला.
सच्चिदानंद बाबा आदरे लेखक लेखक झाला.
म्हणजे गीतेवर त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी काय केली टीका. हा त्या टीकेला म्हणायचं भाष्य. टीका करणं म्हणजे निंदा करणं नाही, भाष्य करणं असाच अर्थ होतो. म्हणून श्रीधरी त्या ठिकाणी श्रीधराचार्यांनी अशा पद्धतीने त्या ठिकाणी भागवताचा अर्थ केला ना, ते त्या ठिकाणी अप्रतिम भाव प्रगट करतात. ही यमुना जी आहे ना महाराज, यमुना त्या ठिकाणी स्वतःचं हृदय भगवंताच्या समोर प्रगट करून सांगते की देवा माझ्या अंतकरणामध्ये तुम्हाला भेटण्याविषयी किती अर्थ आहे तुम्ही बघा. आणि असं आहे, भगवान सुद्धा बाहेरचं काही पाहत नाही. आपण कीर्तनाला जाताना पावडर गंध लावून गेलो आणि देव आपल्याकडे पाहून खुश होईल असा विचार करत असाल तर तुमचा चुकीचा समज आहे. आपण त्या ठिकाणी कीर्तनाला जाताना फार पांढरे कपडे घालून गेलो आणि चांगला फेटान चांगलं त्या ठिकाणी उपरणन चांगलंच त्या ठिकाणी असं कंबर बांधून त्या ठिकाणी उभं राहिलो म्हणजे देव आपल्याकडे पाहिल असा त्याचा गैरसमज करून घेऊ नका. आपण कीर्तनाला गेलो आणि फार सुंदर गायन केलं, फार सुंदर मृदंग वाजवलं आणि फार चांगली बडबड केली म्हणजे भगवान आपल्यावर प्रसन्न होईल असा गैरसमज करून घेण्याची काही आवश्यकता नाही. कारण भगवान बाहेरचं काहीच पाहत नाही. मग भक्त्या तुष्यते केवलम न च गुणे भक्तिप्रियो माधवा. भगवान पाहतो तर आतमधलं पाहतो, त्याला बाहेरचं काही त्या ठिकाणी आवडत नाही महाराज.
अंतरीच घेतो गोडी भावी
जोडी भावाची पाहे जोडी भावाची पाहे जोडी भावाची अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची पाहे जोडी भावाची पाहे जोडी भावाची.
अंतरेची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. आतमधली गोडी भगवान पाहत असतो, बाहेर तुम्ही किती नटाफट्टा केलाय याच्याशी देवाला काय घेणं देणं नाही महाराज. गुरुजी म्हणायचे, गुरुजी म्हणजे वैकुंठवासी रंगनाथ महाराज परभणीकर, ते म्हणायचे एवढ्या ठिकाणी गण लावते, दहा बारा ठिकाणी लावायचं हे तर सांगितलंय शास्त्रानं, इथं लाव तिथं लाव, सगळ्या दुनियात, फक्त टेरीला लावित नाही, नाही तर सगळ्या दुनियात त्या ठिकाणी गण लावतो. हा एवढा गण लावतो का चट्ट्या पट्ट्याचा वाघ बाहेरून केवढाही त्या ठिकाणी झाला ना तरी त्याचा काय उपयोग नसतो महाराज. वक्ते बाबा म्हणतात ऊपर से तो खूप बने अंदर की राम जाने. वरतून दिसायला तर फार चांगला दिसतो पण आतमधलं काय माहिती कोणाला कसं आहे ते. म्हणून भगवान बाहेरचं पाहत नाही, भगवान आतलं पाहतो, अंतरेची घेतो गोडी. म्हणून यमुना तर बाहेरून त्या ठिकाणी प्रवाहित होते दिसतच आहे, पण यमुनेने दुभंगून त्या ठिकाणी स्वतःचं हृदय प्रगट करून दाखवलं, देवा तुझ्या भेटीचं केवढं मोठं आर्त माझ्या अंतकरणात आहे रे, तुझ्या दर्शनाकरिता मी व्याकुळ झाले होते, आता तुझं दर्शन व्हावं एवढीच माझी इच्छा होती, तुझ्या चरण स्पर्शानं मी त्या ठिकाणी विभोर झाले. भगवंताच्या दर्शनाकरिता व्याकुळ होऊन वाट पाहिली पाहिजे महाराज. जर आपण वाट पाहिली तरच भगवान येत असतो. जो वाट पाहतो त्यालाच भेटायला जावं लागतंय, ज्याला आपली गरजच नाही त्याला काय भेटायचं. सरळ सरळ गोष्ट आहे. देवही विचार करतो, गंध लावतोय गोष्ट चांगली आहे, माळ घातली गोष्ट चांगली आहे, वाऱ्या करतो गोष्ट चांगली आहे, पोथ्या वाचतो गोष्ट चांगली आहे. लोक एवढ्या पोथ्या वाचतात महाराज काय सांगावं, पोथ्या वाचून वाचून पोथ्याचा धिंगाणा होऊन जातो. पण पोथ्यांमध्ये वागायला जे सांगितले त्या वागण्याच्या नावाने त्या ठिकाणी करण्याची नावे भलतेची करी, तिथं त्या ठिकाणी सारं उघडं पडतं माणसाचं वागणं. वागण्यात फरक पडला पाहिजे ना. वाचून वाचून काय करता असून त्या ठिकाणी वर्णन करून सांगतात महाराज हे सगळंच सगळं त्या ठिकाणी करतोय देव म्हणतो, पण जे करायचं ते करीतच नाही ना. काय माझ्यावर प्रेम कर ना बाबा, भगवंतावर प्रेम केलं पाहिजे. देवावर जर प्रेम केलं तर देवाजवळ त्या ठिकाणी महाराज मोक्षाचे गाठोडे आहेत, त्याच्याकडे वैकुंठ, गोलोकधाम, साकेत धाम, कोणकोणतं तुम्हाला जे धाम पाहिजे असेल त्या धामात त्या ठिकाणी रवानगी केली जाईल, असं त्या ठिकाणी करता येईल ना महाराज. फक्त त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. आणि ते प्रेम जर नाही केलं आणि फक्त भजन केलं तर काय होईल महाराज सांगतात, प्रेमाविन भजन नाकाविन मोती,
प्रेमाविन भजन नाकाविन मोती,
प्रेमाविना भजन नाकाविना मोती,
प्रेमाविन भजन नाकाविन मोती,
अर्थाविन पोथी वाचून काय,
अर्थाविन पोथी वाचून काय, अर्थाविन पोथी वाचून काय.
प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय. प्रेम जर पोटात नसलं आणि भजन करायला लागला, महाराज सांगतात भजन ते वंगळवाने नरका जाणे चुकेना.
नरका जाणे चुकेना.
नुसतं त्या ठिकाणी महाराज हा हू असं करून जर भजन करायला सुरुवात केली तर काय उपयोग आहे त्या भजनाचा? बाळू महाराज सांगत असतात बरं. आज मला त्यांचं ध्यान आलं. चला, ते म्हणतात, ते सांगत होते एकदा म्हणे असं एक मनुष्य भजन म्हणत होता आणि भजन म्हणताना त्या ठिकाणी महाराज अशी आलापदारी करायला लागला. हा, त्याला म्हणायचं होतं गुन्हा आला विटेवरी. काय गुन्हा आला विटेवरी, हा गुन्हा आला विटेवरी. काय नाही कळालं तुम्हाला? हा गुन्हा आला विटेवरी.
हा? अरे ते हागून आला विटेवर, हे काय? जरा नीट त्या ठिकाणी कळायला पाहिजे ना आपण काय बोलतोय ते. जर भजनाचा अर्थच कळाला नाही, अर्थाविन भजन, नाकाविन मोती, नाका नाका वाचून त्या ठिकाणी काय ना नाकाचा तपास नसतो, इथे नाकाची जागा आहे असं त्या ठिकाणी होतं ना, त्याच्यात काय मोती घालता. आणि पुढे त्या ठिकाणी महाराज सांगतात अर्थाविन पोथी वाचून काय, अर्थच नाही कळाला आणि पोथ्या वाचून काय उपयोग आहे महाराज त्याचा. एका गावामध्ये त्या ठिकाणी असं रामायण लावलं होतं, रामायण आता श्रावण महिना आहे ना, मग रामायण कथा त्या ठिकाणी चालू असतात, सुंदर कथेचा कार्यक्रम चालू होता आणि असं त्या ठिकाणी त्याच्या वर्णन आलं महाराज, ऐसे युद्ध चाललेले रणात बाण मारे सीताकांत असा शब्द होता बरं त्याच्यामध्ये, बाण मारे सीताकांत. पण योगायोगाने ती प्रिंटिंग मिस्टेक झाली होती आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ते अनुस्वारच द्यायचा राहिला होता, सीताकांत होतं तर ते सीताकात झालं, सीताकात असं त्या ठिकाणी झालं. आता एकानं वाचायचं आणि दुसऱ्याने अर्थ सांगायचा, ते वाचणारं वाचित होतं आणि अर्थ सांगणारं त्या ठिकाणी सांगायला लागलं, त्याने ओवी ऐकली, ऐसे युद्ध चाललेले रणात बाण मारशी ताकात असं त्यानं ऐकलं. आता काय करावं, अर्थ करायचा ना महाराज, त्यानं अर्थ सांगायला, ऐका म्हणला असं युद्ध चाललं, काल आपण युद्ध पाहिलं ना, असं युद्ध चाललं म्हणला घनघोर की रामन रावण दोघेही जेवायला बसले, इकडं राम जेवायला बसला आणि तिकडं रावण जेवायला बसला. रामानं त्या ठिकाणी जेवता जेवता धनुष्य हातात घेतला आणि असा बाण मारला महाराज, थेट रावणाच्या ताटामध्ये जाऊन पडला, त्याच्या ताटात ताकाची वाटी होती. असे युद्ध चाललेले रणात बाण मारीशी ताकात. कळण्यासारखं आहे महाराज, काय पोथ्या वाचून उपयोग आहे मला सांगा ना तुम्ही, हा, ते वाचण्याचा काय उपयोग आहे? अर्थाविन पोथी वाचून काय. तसं हे सगळं आपण त्या ठिकाणी करतो आहोत अवडंबर, याच्यात जर प्रेम नसलं तर त्या करण्याला काय अर्थ आहे महाराज, काही अर्थ त्या ठिकाणी राहत नाही. म्हणून प्रेमाची गरज आहे ना, ते प्रेम भगवंताला अतिशय आवडतं आणि ते आपल्या हृदयामध्ये असावं. म्हणून प्रेमानं भगवंताला आमंत्रण द्यावं, बोलवावं. साधू संत एवढे व्याकुळ झाले भगवंताच्या दर्शनाकरिता. हे वाटुली पाहता शिनले,
पाहता सिनले डोळुले,
पाहता
वाटुली पाहता सिनले डोळुले,
वाटुली पाहता सिनले डोळे,
दाविसी पाऊले कैव डोळा.
धरीचे पाऊले डोळा, धरीचे पाऊले कैवडोळा.
वाटुली पाहता शिनले डोळुले, दाविसी पाऊले कैवो डोळा, तू माय माऊली हा कृपेची सावली, विठ्ठले पाहिले वास तुझी, काबा मोकलिले कोणा निरविले, कठीण कैसे झाले हृदय तुझे.
ची सावली
जे पोळालेलं असतं ना तेच म्हणतंय महाराज, कळतं ना तुम्हाला? काबा मोकलिले हे देवा तुम्हाला का रे टाकून दिलंस. आणि पुढे म्हणतात कोणा निरविले, कोणा म्हणजे कोणाच्या हातात दिलं, बायका पोरं घरदार हे आपले वाटतात ना, आपले वाटतात खरं महाराज, हा पण ते सगळ्यात मोठे चोर आहेत, चोर. कसे काय तुम्ही म्हणाल अरे आमच्या देखताच आम्हाला चोर म्हणतो, कसे काय चोर आहेत? हा अरे ते बळच बांधून देतात महाराज, बळे बांधून या देती काळा, असं बळच बांधून देतात, काही बरोबर देत नाहीत महाराज.
बंधनिया देती
करगोटाय कापून घेतात, करगोटाय कापून, मग सोनं नाणं तर लांबची गोष्ट राहिली. हा, ते सारं त्या ठिकाणी काढून आपण सतत ऐकता की नाही महाराज? हा, परत एकदा ऐका. हा, म्हातारं मेलं महाराज, त्याच्या कानात बाळी होती, बाळी होती. इथून तिथून त्या ठिकाणी सगळे अलंकार त्याचे काढून घेतले आणि म्हातार रडायला लागली. आता काय करू, ती बाळी चालली ना म्हाताऱ्याबरोबर. सावडायच्या आधी जर कोणी आलं नेली काढून, मग काय करायचं त्याच्यातून? म्हातारीने रडायला सुरुवात केली, कधी अमक्या अमक्या पद्धतीच्या जोड्याशिवाय तुम्ही जोडे घातले नाही ना, मसराईस धोत्राशिवाय धोतर नेसले नाही ना, अमुक आंगडं तुम्ही घातल्याशिवाय राहिले नाही ना, आणि अजून तुमच्या कानात बाळी किती चांगली दिसती ना. लोकांच्या ध्यानात आलं बाळी अजून तशीच आहे, घ्या काढून. आता इथं बरेच बाळ्यावाले आहेत, तसं काय नाही, लक्ष बरोबर आहे का? काय कोणी बरोबर देत नाही महाराज. वरून बांधून बांधून कार्यक्रम असतो, असं बांधून टाकतात जसं काय ते पळून जायचे. दोन बांधून सात कामटे आणून असं आवळ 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 म्हणतो अजून, अशा आवळ आवळ काय गरज आहे, ते काय पळून जात आहे महाराज. हा, असं त्या ठिकाणी हे सारे चोर आहेत, चोर. हा, यांना चोर म्हटलं जातं का? मी सांगतो असं नाही, साधू संत सांगतात तेच मी तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून अशा पद्धतीने या सगळ्यांच्या हातात देऊन टाकलंस देवा, असं करू नकोस रे तुका म्हणे माझ्या आसावल्या बाह्या तुझं क्षेम द्यावं या पांडुरंगा. हे देवा तुला भेटण्याकरिता माझे हात आसावले रे, असं तुकोबाराय म्हणतात. म्हणजे आपल्या पोटामध्ये भगवंताच्या दर्शनाविषयी अशी अवस्था निर्माण व्हावी की देवानं मला भेटावं. हे
बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी,
बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी,
बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी,
बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी.
झालं परदेसी, झालं परदेसी, तुझा विना, तुझा विना सखा मज नाही कोणी, तुझा विना सखा मज नाही कोणी.
झालं परदेसी,
झालं परदेसी, तुझा विना,
तुझ विना सखा मज नाही कोणी, तुझ विना सखा मज नाही कोणी.
वा वा, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, केव्हा दर्शन देशील रे देवा, असा भाव पोटात निर्माण व्हावा तेव्हा देव भेटत असतो, नाही तर नाही भेटत. यमुना दाखवते आहे हृदय प्रगट करून, ती म्हणते आहे माझ्या हृदयात तुला भेटण्याविषयी केवढा भाव तयार झाला देवा बघ ना. भगवान तिला सांगतात, हा मी आलोय आता तुझ्या वाळवंटात खेळण्याकरिता आलोय, काही काळजी करू नको, असं सांगून टाकलं महाराज देवानं. आणि आता पलीकडच्या काठाला गेले.